नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे धोंडेरा मच्छी. त्याची मी तुम्हाला रस्सा पण बनवून दाखवणार आहे आणि फ्राय पण बनवून दाखवणार आहे. चला आपण बनवूया.
आज आमची मम्मी करणार आहे फिश. या फिशचं नाव आहे धोंडेरा. हा बघा.
ही मच्छी घेतलेली आहे जी माझ्या मुलीने तिच्या हातात दाखवली ती धोंडेरं, ती मी साफ करून घेतलेली आहे. ही भाजीसाठी घेतलं आहे आणि हे फ्रायसाठी घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला साहित्य दाखवते त्याच्यासाठी लागणारं. हे, हे मीठ घेतलेलं आहे आणि हे हिरव्या वाटण करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, आळं आणि लसूण हे घेऊन ना हिरवं वाटण केलेलं आहे. ही चिंच पाण्यात भिजवून घेतलेली आहे. हे फ्रायसाठी हा लसूण घेतलेला आहे आणि हा हे लिंबू घेतलेला आहे एक, आणि ही टॅमॅटोची दोन टॅमॅटोची ग्रेव्ही करून घेतलेली आहे आणि हा गरम मसाला घेतलेला आहे आणि हळद आणि हा मसाला घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आज आम्ही तुम्हाला ही मच्छी फ्राय आणि मच्छीचा रस्सा दाखवणार आहे. धोंडेर एक चमचा हळद घातलेले आहे. हा एक चमचा गरम मसाला घालूयात त्याच्यामध्ये आणि, आणि हे थोडंसं चवीपुरतं मीठ घालूयात. आता हे मिक्स करून घेऊया. हे याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. त्याच्या बिया पडतील त्या बाजूला करून घ्यायच्या. आणि आता आपण ह्याच्यामध्ये हा दोन चमचा मसाला घालूया आणि एक चमचा हे हिरवं वाटण घालू आणि हे हाताने मिक्स करून घेऊया. माझा हात त्याला थोडं लागलेलं आहे म्हणून मला मिक्स करायला जरा प्रॉब्लेम होतो. तुम्ही व्हिडिओमध्ये सांगतील का एक बोट बाजूला का केलंय. हे आता आपण मॅरिनेट करून थोडा वेळ दहा मिनटं ठेवून देऊ बाजूला. हे दोन पळी तेल घेतलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये आता हिरवं वाटण घालूया. आता हे हळद हळद घेतलं तीन, एक चमचा हळद घेतलाय आणि तीन चमचे मसाला घेतलाय तो घालूया. आणि हा एक चमचा गरम मसाला घातलाय घेतलाय तो घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आणि ह्याच्यामध्ये आता आपण ही दोन टॅमॅटोची ग्रेव्ही करून पेस्ट करून घेतलेली आहे, ती घालूया. आता हे आपल्याला ड्राय होईपर्यंत मस्त तेल सुटेपर्यंत साईडला शिजवून घ्यायचं आहे. आता बघा हे साईडनं मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपली मच्छी घालून घेऊयात. हे मिक्स आहे, मच्छीचं डोकं पण घेतलेलं आहे आणि मच्छीच्या तुकड्या पण घेतलेल्या आहेत. त्याचा रस्सा छान लागतो आणि या मच्छीचं डोकं पण छान लागतो. हे ढोंडेऱ्याचं एक आहे. आपण आता भाजी केलेली, दुपारी भाजी केलेली संध्याकाळी खाली ना त्याला जास्त चव म्हणजे जास्त चव येते. भाजी राहिली त्याच्यामध्ये ते आपला मसाले राहिलेल्या भाजीला मुरतात आणि जास्त चव येते. असं या मच्छीचं एक हे आहे. हे आपण ह्याच्यामध्ये आता ही चिंच घालूयात. आपण चिंच आपल्या आंबटपणा आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतात. आम्हाला जास्त आंबट लागते म्हणून मी जास्त चिंच घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता ह्याला आपण पाच मिनटं चांगला उकळ काढून घेऊया. ह्याच्यामध्ये आता आपण हे मीठ घालूया थोडंसं चवीपुरतं. आणि ही याच्यावर आता कोथिंबीर घालूया. आपली भाजी तयार आहे. हा तवा ठेवलेला आहे, तव्यामध्ये आता आपण हे तेल घालून घेऊया. आता हा साळासकट मी लसूण घेतलेला आहे, तो ह्याच्यामध्ये टाकून घेऊ.
चुकून ते पण आलं.
काय नाही का हे आता ह्याच्यामध्ये आपण हे रवा लावून, ह्याच्यामध्ये हा रवा लावून फ्राय. आता आपण हे लगेच पलटून घेऊ. गॅस फास्ट आहे आपला आणि आता आपण गॅस मीडियम करून ठेवूयात. मस्त आता आपली फ्राय कुरकुरीत, रवा फ्राय कुरकुरीत होऊ दे. थोड्या वेळाने आपण आता ही फ्राय बघूयात. हा आपण कढीपत्ता घेतलेला आहे, तो घालूया त्याच्यामध्ये. ह्याच्याने आपल्या मच्छीला छान टेस्ट येते. तो आधी नाही घालायचा, नाहीतर तो पूर्ण करपून जातो. आता हे अजून आपण थोडा वेळ पाच दहा मिनटं व्यवस्थित कुरकुरीत व्हायला ठेवूयात. अजून थोडासा आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करूयात. ही बघा आपली मस्त कुरकुरीत फ्राय झालेली आहे. ही बघा आपल्या ढोंडेऱ्या मच्छीची रेसिपी तयार आहे. ढोंडेरा फ्राय आणि ड मच्छी ढोंडेर
मम्मी, मला पण बोलायचंय. ही बघा आपली अ, ढोंडेरा फ्राय आणि ढोंडेऱ्याची भाजी तयार आहे आणि या तांदळाच्या पोळ्या.
हे तांदळाचे पोळे आम्ही आमच्याकडे बनवतात. हे कसे बनवतात ते तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मला सांगा. हे याच्यासाठी एक एक वाटी जर आपण तांदळाचं पीठ घेतलं तर अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आणि हे तांदळाचे पोळे काढायचे. मस्त रस्साबरोबर लागतात तांदळाचे पोळे आणि मच्छीचा रस्सा आणि फ्राय. ही आपली आज थाळी तयार आहे.
जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मा- माझ्या मम्मीच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.